हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात. ओम महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपल्या सनातन हिंदू धर्मातील सणवार व्रत वैकल्याच्या साखळीमध्ये आज मी आपणास एकादशी या महान व्रतासंबंधी महत्वाची माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. तेव्हा आपणा सर्वांना माझी नम्र विनंती की माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा आणि ऐकावा. मित्रांनो, शालिवाहन शक 1947, विश्वावसू नाम संवत्सर, दक्षिणायन वर्षा ऋतू, आषाढ मास आणि कृष्ण पक्ष. सोमवार दिनांक 21 जुलै 2025 रोजी कामिका एकादशी आहे. तेव्हा एकादशीचे काही ठळक नियम आपण लक्षात ठेवा आणि आठवणी ते आचरणात आणा. मित्रांनो, अचानक अशौच आले असता केवळ उपवास करावा आणि माळेविना सतत मंत्रजप सुरू ठेवावा. कोणत्याही देवतांचे प्रत्यक्ष दर्शन मात्र घरी किंवा दारी वा मंदिरात कुठेही घेऊ नका. प्रथम एकादशी स्मार्त का भागवत ते पाहून घ्या. यापैकी नेहमी आपण जी आचरणात आणत असाल तीच एकादशी आपल्याला करायची आहे मित्रांनो, हे लक्षात घ्या, नाहीतर इथेच आपला नेमका गोंधळ होतो. मित्रांनो, रविवार दिनांक 20 जुलै 2025 रोजी दुपारी 12:15 पासून एकादशी तिथी सुरू होत असून सोमवार दिनांक 21 जुलै 2025 रोजी सकाळी 9:39 पर्यंत एकादशी तिथी असणार आहे. तर रविवारी दुपारपासून एकादशी तिथी सुरू होत असली तरी सोमवारच्या सूर्योदयापासून ते मंगळवारच्या सूर्योदयापर्यंत एकादशीचा उपवास आपण सर्वजण करणार आहोत. एकादशी तिथी कधी सुरू होते व कधी संपते याचा विचार आपण करायचा नाही मित्रांनो. मित्रांनो, दशमीला अर्थात एकादशीच्या आदल्या दिवशी सूर्यास्तानंतर अन्न ग्रहण करणे शक्यतो टाळा किंवा कमी प्रमाणात घ्या. भगवान विठ्ठल रखुमाईचे किंवा लक्ष्मी नारायणचे विधिवत अभिषेकयुक्त पूजन सोमवारी सकाळी आपल्या घरी करा किंवा वास्तुदोष असता मंदिरात या सोहळ्याच्या वेळी हजर राहा. भगवान विष्णूच्या 108 नावाने भगवंताला तुळशीचे पाने वाहा. मित्रांनो, लक्ष्मी नारायणच्या वा विठ्ठल रुक्माई मंदिरात जाताना गरजेच्या पूजा साहित्य यथाशक्ती घेऊन जा, अन्यथा योग्य अशी किंमत यथाशक्तीने दानपेटीत टाकणे. मित्रांनो, योग्य फलितासाठी मात्र आपल्या देवघरातील सदर मूर्ती देखील जागृत असावी लागते. रोजच यावर श्री पुरुष सूक्त व श्री सुक्ताचा अभिषेक घेतला जावा. आजची पूजा पंचोपचार ऐवजी षोडोपचार असावी. अशा रोजच्या पूजेला मुहूर्त वगैरे काही नसतो मित्रांनो, फक्त देवकाळात पूजा संपन्न व्हावी हीच अपेक्षा. मित्रांनो, प्रत्येक श्वासाला एकदम सोपा मंत्र जप करा. ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा ओम विष्णवे नमः, ओम विष्णवे नमः या मंत्राच्या आधारावरच भक्त प्रल्हादाने भगवान विष्णूचे दर्शन केले किंवा भगवान विष्णू त्यांच्या समोर प्रकट झाले मित्रांनो, साक्षात. वरील प्रमाणे लक्ष्मीनारायणचा स्वतंत्र गायत्री मंत्रही आपण घेऊ शकता. विठ्ठल रखुमाईचा एकत्रित गायत्री मंत्र असा आहे: ओम रुक्मिणी पतियेच विद्महे भक्त दर्शनाय धीमहि तन्नो विठ्ठल प्रचोदयात. हा मंत्र जप सतत पुटपुटत राहा. वरील मंत्राचे हवन मात्र आपण दर एकादशीला करत असाल तरच करा, पण नव्याने सुरुवात करता येणार नाही, कारण अग्नी पृथ्वीवर आजच्या दिवशी हजर नाही. एकादशी दिवशी सूर्योदयापूर्वी स्नानाच्या पाण्यात पंचगव्य गंगाजल टाका. गंगा कवच म्हणत स्नान करा. स्नानानंतर आपल्या पितरांना व यमदेवतेला उद्देशून दक्षिणेकडे तोंड करून 10 वेळा महामृत्युंजय मंत्र म्हणा. सूर्योदयापूर्वी पितर सेवा करा. पितृस्तुती पठन करा. पितृसूक्त व पाहिशांती सूक्त पठन व हवन करा. आपल्या पितरांना व यमदेवतेला उद्देशून दक्षिणेकडे तोंड करून पितृ गायत्री मंत्राने अर्घ्य द्या. सूर्योदय होताच गायत्री मंत्राने सूर्यदेवतेला अर्घ्य द्या. आपल्या घरच्या वृंदावनातील तुळशीची पंचोपचार पूजा सकाळ संध्याकाळ करावी. आज चुकूनही तुळशीचे पाने तोडू नका. ब्रह्मचर्य शक्यतो किमान 3 दिवस पाळा, दशमी ते द्वादशी पर्यंत. कोणत्याही लहान मोठ्या जीवाची हत्या करू नका. गोमातेला ऋतुफळांचा घास जरूर खाऊ घाला. कामविषय सेवन करणे तसेच दुपारी झोपणे व केस व नखे कापणे, कामविषय सेवन इत्यादी कामे कटाक्षाने टाळा. आज खानपान थोडे कमी करावे, फराळाचे असले तरीही. एकादशी काळात दूध व दुधाचे पदार्थ वा ऋतुफळे वा त्यांचा रस घ्यावा. एकादशी व्रतासाठी गोड साबुदाणा, शिंगाडा, रताळे, बटाटे, शेंगा सेवन करू शकता. त्याचबरोबर दूध, ताक, खवा, लोणी, तूप, पनीर सुद्धा सेवन आपण करू शकता. फराळाच्या वा अन्नाच्या नैवेद्यात तुळशीपत्र अवश्य ठेवा. आज तिखा मिठाचे पदार्थ अजिबात खाऊ नका, अन्यथा आपला उपवास बाटेल. मित्रांनो, एकादशीचा उपवास न करणाऱ्या भक्तांनी किमान या एकादशीच्या दिवशी तांदूळ वा तांदळाच्या पदार्थाचे सेवन करणे कटाक्षाने टाळावे. तसेच वांगी, मुळा, कांदा, लसूण, मसूर डाळ इत्यादींचे सेवन देखील टाळावे. रात्री विष्णू सहस्रनाम थोड्या मोठ्या आवाजात पठण करा. आपण स्वतः रात्री थोडे जागरण करून फक्त भगवान विठ्ठलासंबंधी एकट्याने भजन कीर्तन करा. मित्रांनो, आपल्या कमाईचे 1/10 भाग एका चंद्रमासात सत्पात्री ब्राह्मण देवतांना विधिवत दान करत चला. गरजवंतांनाही काही दानधर्म अवश्य करावा. विधिवत दानधर्मासाठी एकादशीची संधी सोडत जाऊ नका. याआधी आपण जर एकादशी व्रत नियमित करत असाल तर ब्राह्मण देवतांना आपल्या घरी बोलावून त्यांना संकल्प सोडून अन्न, वस्त्र, जानवेजोड, तुळशी माळा व दक्षिणा इत्यादी यथाशक्ती विधिवत दान करावे. गोरगरिबांना अन्न वस्त्र देखील द्यावे. मित्रांनो, हरिवासर काळाचे भान ठेवा. या काळात उपवास सोडू नका. सोमवारीच द्वादशीसाठी हरिवासर काळ संपलेला असणार आहे. रोजच्या देवपूजेनंतरच आपण एकादशीचा उपवास सोडावा. देवतांना दाखवलेला नैवेद्य आपण ग्रहण करू शकता. आपण कोणत्या नियमांचे पालन करण्यास कमी पडलो तर नाही ना, याची खात्री करून घ्या. चूक झाली असेल तर पुढील एकादशीला अशी चूक पुन्हा करू नका, असा मनोमन संकल्प सोडावा. मित्रांनो, माझ्या माहितीत असलेल्या नियमांचा उलगडा आपणा समोर केला आहे. याशिवायही आणखी काही नियम असू शकतात, त्यांचेही पालन आपण अवश्य करावे. ज्याने भगवंताचे सानिध्य आपणास प्राप्त होण्यास मदत होत असेल तर भगवंतावरील प्रेमभाव, समर्पण भाव, श्रद्धाभाव, दृढ विश्वास वाढत असेल तर. धन्यवाद मित्रांनो. कारण शेवटी आपल्या श्रद्धाभावावरच हे सगळं काही अवलंबून आहे. सर्वात महत्त्वाचे म्हणजे आपल्या जन्मकुंडलीनुसार योग्य ती धार्मिक सेवा असावी. अशी सेवा जातकाला जास्त फायदेशीर ठरते, कारण ती आपल्या प्रारब्धाला जोडून असलेली असते. म्हणजे प्रारब्धानुसार ती सेवा असते, जे आपल्या जन्मकुंडलीमध्ये ग्रहांच्या मार्फत दाखवली जाते. आपल्या जीवनातील दुःख कमी होण्यास मदत होते. अन्यथा कुंडली सोडून केलेली सेवा आपल्या जीवनात त्रिविध तापांची भर टाकत राहते. जर आपण ईश्वर साक्षात्कार करून घेतला नाही तर, किंवा आत्मसाक्षात आपल्याला झाला नाही तर, आत्मोद्धार झाला नाही तर. या कामिका एकादशीच्या नियमांचे निष्ठेने, श्रद्धेने व समर्पण भावाने पालन करा. कारण या एकादशी, कामिका एकादशीच्या करण्याने आपले ब्रह्महत्यासारखे फार मोठे पाप देखील नष्ट होते. मित्रांनो, हा या एकादशीचा फायदा आहे. म्हणून पुण्य आपल्या नावे आपण या एकादशीच्या पालनाने जमा करून घ्यावं मित्रांनो आपल्या नावे. तसेच भगवंताच्या कृपेने सुखा समाधानाचे व शांतीचे जीवन जगायला शिका मित्रांनो, कारण आपणच असतो आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा कामिका एकादशी संबंधीचा जो व्हिडिओ आहे तो मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम शिवशंभो महादेव.